राजाभाऊ असू दे, राहुल सरवणे साहेब असू दे, संजू सदाफुले साहेब असू दे, हे लोक फिरत होते आणि मी बघत होतो, कारण मला मंडळ सुटत नाही, त्यामुळे मी फिरत नव्हतो. पण ते खरी मध्यवर्ती हीच आहे असं मला त्यावेळेला वाटलं. आणि मी या अर्थात या खरं तर मी येणार नव्हतो, परत माझ्याबद्दल काय ते टीका टिप्पणी होईल म्हणतात. परत म्हणजे रवी बॉस काय घुमजाव झालंय का वाटलं, असं काय ते बोलचाल म्हणून म्हणलं माझ्या टिपाटिपणी होऊ नये म्हणून मी स्वतः काळजीपूर्वक मी समाजाच्या मिटिंगला आलेला आहे. कारण या ठिकाणी मी राजाभाऊला सांगू इच्छितो, भाऊ, आपण डॉलीबद्दल काही बोलायची आवश्यकता नाही शेपी साहेबाला बी, कारण ज्या ज्या आज या सोलापूरमध्ये मिरवणुका झाल्या, रामनवमी म्हणा, छत्रपती शिवाजी महाराज म्हणा, संभाजीराजे म्हणा, अनेक बरेचसे अहिल्यादेवी म्हणा, हे कोणाच्या आपण विरोधात नाही, पण ज्या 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 वेळेस त्यांच्यासोबत पोलीस खात्याने सहकार्य जसं सहकार्य केले तसंच आम्हाला सहकार्य करावं एवढीच आपली मागणी असणार आहे. कारण आपण काही लावा बिवा म्हणणार नाही आणि लावा नका म्हणणार नाही. फक्त आपल्या मंडळाच्या लोकांना एवढं मी विनंती करतो की आपल्या आपल्यामध्ये कॉम्पिटिशनमध्ये तुझा बाप मी आहे, माझा बाप तो आहे असं म्हणायची काही गरज नाही, कारण आपला सर्वांचा बाप बाबासाहेबच आहे. कारण त्यामुळे लक्षात ठेवलं पाहिजे, आपण आपल्या या जयंतीमध्ये कुठल्याही कॉम्पिटिशन करताना तात्पुरतं तेवढं खेळीमेळीनं आपलं मध्यवर्तीचं झालं पाहिजे, कारण मध्यवर्तीला त्रास होईल असं कुठलं कृत्य आपल्या मंडळानं कुठलं करू नये. कारण आपण सावर 101 चढीने आणतोय, 101 आपण मायकिंगवाला आणतोय, त्या मायकिंगवाला चुकीची माहिती देतोय की आपण या मंडळाला याचा बाप मान, तसा बाप मान, त्याने काय कानावर बसलेलं असतंय, पण दररोज उठून आपण तोंडा बघत असतोय. इथं आपल्या समाजामध्ये महिला मंडळ आलेले असतात, लहान लेकरं आले असतात, शिकलेले बाहेरून पिढी आली असते, इतर गावाची लोक आले असतात, की त्यांचं बघताना दृष्टिकोन बदलू आहे, त्याला हे सर्व एकमेकांची बात करायला लागलेत. असं कोणतरी बाहेरचे आलेले आपली भीमसैनिक म्हणू नये, म्हणून आपण सर्वांनी संयम ठेवला पाहिजे. जयंती काढल्यावर फक्त बाप कोणाचे काढायचं, ज्यांनी इथं नाही त्यांचेच बाप काढायचं. ज्यांनी इथं या ठिकाणी नाही आपल्या मध्यवर्तीमध्ये त्यांचंच बाप काढायचं, त्यांच्यासोबत मी कॉम्पिटिशन करायचं, कारण ते आपल्या समाजाचे नाहीत, हे लक्षात ठेवा. एवढं बोलतो मी, जास्त काय बोलणार नाही, कारण तीन तीन वेळा टीका करणं बरं वाटत नाही. म्हणून मी जे मला जी संधी दिली मध्यवर्तीच्या सर्व अध्यक्ष मंडळींना त्यांचा मी आभार मानतो.